चोरी करण्यासाठी चोर काय शक्कल लढवतील याचा काही नेम नाहीये. ठाण्याच्या कळवा परिसरात चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यापासून स्वतःला लपवण्यासाठी चोरांनी चक्क बेडूक उड्या मारलेल्या आहेत. मात्र त्यांच्या बेडूक उड्या सुद्धा कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या आणि कळवा पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यामुळे सीसीटीव्हीचा फुटेज बघतो ज्यामध्ये आपल्याला चोर बेडूक उड्या मारताना दिसत आहे. कॅमेऱ्यापासून वाचण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न होता, पण तो प्रयत्न फसलाय आणि पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या.
हे जे आरोपी आहेत, हे आरोपी उल्हासनगरचे राहणारे आहेत. यांनी लपत छपत असा फ्रॉक टाईप उड्या मारत वगैरे हे लोक जातात. MOB आहे त्यांची आणि एखादा हे हलका असेल समजा एखादा शटर, तर ते शटर उचकटून आतमध्ये एक दोन लोक जाणार ते आतमध्ये आणि मग त्याच्यामधून ते ड्रॉवर बिवरमध्ये जी काय रक्कम असेल 5,000, 2,000, 20,000, 10,000 अशा पद्धतीची रक्कम चोरी करण्याची त्यांची एक पद्धत आहे. अशा प्रकारे त्यांनी 7 ठिकाणी नंतर मग इन्व्हेस्टिगेशनमध्ये एकूण 8 गुन्हे, आमचा धरून 8 गुन्हा, असे 8 गुन्ह्यांमध्ये ते निष्पन्न झालेले आहेत.